सकल मंगल निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी. उगवता सूर्य विठुनामाचा गजर, टाळ मृदुंगाचा नाद आणि लाखो भाविकांची अखंड चालती भक्ती, हीच तर आपल्या महाराष्ट्राची परंपरा. ज्याच्या घरामध्ये दिवसाला सुरुवात होते माऊली या शब्दाने, तिथं जीवनामध्ये त्रास, ताप आणि अडचणी जास्त काळ टिकत नाहीत. आषाढ महिना आला की एक ओढ प्रत्येक मराठी मनाला लागते. त्या ओढीचं नाव आहे wari. wari म्हणजे फक्त चाल नाही, wari म्हणजे चालताना अनुभवलेली साधना. आळंदीच्या घाटांवरती भक्तांची गर्दी उसळलेली असते. या वारीला हजारो वर्षाची परंपरा लाभली आहे, पण तिचं सामाजिक आणि आध्यात्मिक रूप आपल्याला संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज यांच्या कृपेनं मिळालं. wari म्हणजे वंश, वर्ण, जात, धर्म, गरीब श्रीमंत या सगळ्यांच्या सीमांच्या पलीकडील प्रेमाचा प्रवाह. भेटी लागे जीवा लागलीसी आस या एका ओळीमध्ये वारीचं सार समावलेलं आहे. wari म्हणजे विठोबाच्या भेटीसाठी जीवाची ओढ, शरीराच्या कष्टावरती आनंदाची फुंकर. वारीमध्ये दिसतो तो शिस्तबद्ध लवाजमा. टाळकरी, मृदंगवादक, वीणेकरी, दिंडे प्रमुख, झेंडेकरी सगळे आपापली कामं मनोभावे पार पाडत असतात आणि असतो एक आवाज, ज्ञानोबा माऊली तुकाराम. इथं कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, इथे नाही कुठला अहंकार, इथे एकच विठ्ठल भक्त माऊली. वारीचे हे स्वरूप म्हणजे अध्यात्म आणि समतेचा जिवंत संदेशच. वारीचा दिवस सुरू होतो पहाटेच्या काकड आरतीने, दुपारी चालताना भजन, सायंकाळी हरिपाठ आणि कीर्तन आणि रात्री हरिजागर. हे नाही कुठले नियोजन, हे आहे भक्तीचेच नित्यनियम. पंढरीची wari आहे माझ्या घरी आणि कन करी तीर्थव्रत. तुकाराम महाराज सांगतात की पंढरीची wari म्हणजे जीवनातील सर्व साधनांचं सार. वारीमध्ये चालणं हे शरीराचं तप, नामस्मरण, मनाचं शुद्धीकरण आणि विठ्ठल भेट ही म्हणजे आत्म्याचा परमानंद. ज्या रस्त्यावरून लाखो वारकरी चालतात, जिथं टाळ मृदुंगाचा नाद होतो, तिथे प्रेमाचा निस्पृह प्रवाह वाहतो आणि तो रस्ता जणू भक्ती मार्गाचं सोन्याचं पथ होऊन जातो. 18 दिवसाच्या या चालत यात्रेनंतर जेव्हा माऊलींचं दर्शन होतं तेव्हा फक्त डोळे भरतात. आनंद, श्रमपरिहार, समाधान आणि भक्ती एवढाच फक्त भाव मनात राहतो. wari म्हणजे प्रेम चालीला प्रवाहो, नाम ओघो लवलाहो. wari म्हणजे आनंदाचे डोही, आनंद तरंग. म्हणूनच सकाळ असो की संध्याकाळ, सकल मंगलनिधी श्री विठ्ठलाचे नाम आधी. तुम्ही या वारीच्या भक्तिभावात न्हालात तसंच इतरांनाही वाट दाखवा आणि हा व्हिडिओ शेअर करा. जय हरी विठ्ठल.
तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली.